कॉलेज पूर्ण झाल्यानंतर घरातल्यांनी बराच मला फोर्स केला, पण एक आपण म्हणतो की एक पिंड असतं की व्यवसाय हा मनातून असं इच्छा होती की नोकरी आपलं काय आयुष्य भविष्य नाही आहे, आपण कुठेतरी बाहेर निघून आपलं नाव कुठेतरी कमावं. पोल्ट्री फार्मच्या व्यवसायासाठी विचार केला मी, कप जो आपण चहाचे बनवतो त्यासाठी विचार केला. बरेच व्यवसाय जवळजवळ 30-40 व्यवसाय केल्यानंतर मला यश काय कुठे मिळत नव्हतं, की इतका ह्याच्यात डिप्रेशनमध्ये जायला लागलो. आलो आयुष्यात तर नाव स्वतःचं काहीतरी कमवलं पाहिजे. बायकोच्या पगारावर किती जगायचं, मी ना नफा ना तोटा ह्या तत्वावर साधारण 2 महिने प्रत्येक कस्टमरला प्रत्येक प्रोडक्ट घरी देत गेलो. दुसऱ्याच्या दारात जाऊन दूध टाकायला लागायचा. शेवटी एक इगो असतो की आपण दुसऱ्या दारात कसं जाऊन दूध टाकायचं, आणि लोकांना विश्वास बसला. आजही लोकांनी माझी साथ कधीही सोडलेली नाही. नमस्कार, मी अनुराग बळवंत धुमाळ. मी ॲक्च्युली आहे सातारचा, मुक्काम पोस्ट पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे. मी साधारण 2009च्या बॅचचा आहे. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर घरातल्यांनी बराच मला फोर्स केला की आता कॉलेज पूर्ण केल्यावर शिक्षण झाल्यानंतर घरातल्यांची एक अपेक्षा असते की आपल्या मुलाने आपण कष्ट करू तसे कष्ट न करता काहीतरी कुठेतरी जॉब करावा. कारण मी घरात तसा एकुलता एकच, माझी जॉईंट फॅमिली. मग सगळ्यांचीच इच्छा, माझ्या चुलत्यांची, माझ्या आत्याची, वडिलांची, आईवडिलांची, सगळ्यांचीच इच्छा की मी जॉब कुठेतरी करावा. पण एक आपण म्हणतो की एक पिंड असतं की व्यवसाय हा आपल्या शरीरात रुजलेला असतो. आमचा खानदानी व्यवसाय तसा लाकडाच्या वखारीचा, शेतीचा. तर घरातल्यांची अशी इच्छा की नोकरी करावी, पण माझ्या मनातून असं इच्छा होती की नोकरी आपलं काय आयुष्य भविष्य नाही आहे. आणि MPSC UPSC यात काय मला जास्त काय इंटरेस्ट वाटत नव्हता. मग त्यानंतर घरातल्यांना मी म्हटलं की मी घरचा व्यवसाय बघतो. घरातल्यांना व्यवसाय बघतो म्हटल्यानंतर घरातल्यांना असं वाटलं की हा किती दिवस व्यवसाय करणार, कारण आमचा व्यवसाय तसा कष्टाचा, वखारीचा. तरी पण मला थोडंसं त्यांनी फुलातच जपलं असं म्हणावं लागेल, कारण मी एकुलता एक आणि प्रेम सगळ्या बाजूने मिळत होतं. मला ठेच लागली तरी उचलणारे 10 हात होते. त्यामुळे मला खूपच जपल्यानंतर मी वखारी शिरतो म्हटल्यावर घरातले काय म्हटले की बाबा चला 2-4 वर्ष किंवा 2-4 महिने हा करेल इथं काम आणि परत जॉबच्या नादाला लागेल. पण तसं न करता मी स्वतःला, माझ्या आजोबांपासून तो धंदा आहे, व्यवसाय आहे, तर त्यात मी स्वतःला झोकून दिलं. झोकून दिल्यानंतर मी माझ्या चुलत्यांना थोडासा मणक्याचा प्रॉब्लेम असल्याकारणानं चुलत्यांना आराम देऊन मी पप्पा आम्ही तो व्यवसाय बघू लागलो. चुलत्यांनी फक्त व्यवहार सांभाळायचे, बाकी आम्ही दोघांनी कष्ट करून सगळ्या गोष्टी करायचे, कारण चुलत्यांनी बरेच कष्ट केलेत पहिल्यापासून. त्यामुळे चुलत्यांना आता वयाच्या मानाने थोडासा आराम करून बाकीच्या सगळ्या गोष्टीवर आम्ही हे मिळवलं. तर त्यानंतर थोडंसं घरचा व्यवसाय एकदम पहिल्यापासून सेट होता, त्यात अजून ॲडिशन केलं तर थोडीशी कुठंतरी अशी चुणूक बसायला लागली की 68 सालापासून घरातले एकच व्यवसाय करतायत आणि तोही आपल्या गावातच, तर आपण थोडंसं कुठंतरी बाहेर निघूयात. बाहेर निघून घरातला व्यवसाय तर कुठं जाणार नाही, तो आजोबांपासून चालत आलेला आहे. आपण कुठंतरी बाहेर निघून आपलं नाव कुठंतरी कमावं असं थोडंसं डोक्यात एक विचार बसायला लागला. रात्री रात्री विचार करून मग मी सातारा असो, वाई असो, पुणे हा डोक्यात नव्हता, कारण पुणे घरापासून खूप लांब शहर, म्हणजे 100 किलोमीटर माझ्यासाठी खूपच लांब होतं, कारण मला घरातले असेही बाहेर सोडत नव्हते जास्त. मग त्यानंतर विचार केल्यानंतर मी साताऱ्यात बरंच बघितलं. मी पोल्ट्री फार्मच्या व्यवसायासाठी विचार केला, मी कप जो आपण चहाचे बनवतो त्यासाठी विचार केला. बरेच व्यवसाय, जवळजवळ 30-40 व्यवसाय केल्यानंतर मला यश काय कुठं मिळत नव्हतं की काहीतरी बघावं करावं, म्हणजे तो फ्लो जात नव्हता त्या वाटचालीने. आणि थोडे एक 4-5 महिने गेल्यानंतर मी खूप विचार करून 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 इतका ह्याच्यात डिप्रेशनमध्ये जायला लागलो की काहीतरी केलं पाहिजे, आलो आहे आयुष्यात तर नाव स्वतःचं काहीतरी कमवलं पाहिजे. आपलं नाव आहे ते घरातल्यांचं आहे, घरातल्यांमुळं माझं नाव आहे ॲक्च्युली. मग आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व तयार करायला आपण काहीतरी बाहेर पडून हालचाल केली पाहिजे. मग माझा एक मित्र होता, तो आत्ता जस्ट PSI झाला, रोहित जाधव म्हणून. तो इथे MPSC करत होता. त्याला म्हटलं काहीतरी कुठंतरी काहीतरी बघ व्यवसाय एखादा. त्यानेही जवळपास 100 ते 200 सेमिनार अटेंड केले. सगळे केल्यानंतर आम्ही जवळपास महिनाभर त्याचा फॉलोअप घेतला, बरेच बिझनेस फॉलोअप घेतले, पण आम्हाला यश काय कुठे मिळत नव्हतं. थकून भागून शेवटी तो शुक्रवार पेठ पुण्यामध्ये जे आहे त्याच्या कचेरीसमोर एक ऊर्जा म्हणून आउटलेट आहे, तर तिथं तो बसला, काहीतरी थंड प्यावा म्हणून तिनं तिथं ताक घेतलं. ताक पिल्यानंतर तिथं त्याने व्यवसायाची चौकशी केली. चौकशी केली की मला त्याने सांगितलं की असा असा एक व्यवसाय आहे ऊर्जा म्हणून. तर काय मला त्यात काय माहिती नाही, काय नाही, ठीक आहे म्हटलं विचार. 2-3 दिवसानंतर घरातल्यांची परमिशन काढून मी पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर समजलं की ऊर्जा हा व्यवसाय खूप सुंदर व्यवसाय आहे. कशामुळं? तर तो पहिली तर गोष्ट फूड इंडस्ट्री आहे. घरातले पण घाबरत होते, पण म्हणले ठीक आहे, जायचं तर जाऊ द्यात, करू द्यात. बघितलं आम्ही, व्यवसायाची पूर्ण माहिती घेतली. त्यानंतर असं समजलं की माझी सख्खी बहीण आहे अश्विनी धुमाळ म्हणून, तिच्या सासऱ्यांच्या खास मित्राचंच हे कंपनी आहे. तर थोडंसं चौकशी केल्यानंतर ते म्हटलं की आपण करूयात. सासरे बहिणीचे म्हटले की आपण करूयात, पण तू किती वेळ देशील, कारण कुणाला माझ्यावर विश्वास नव्हता, पहिल्यांदाच घरातून बाहेर निघतो व्यवसायासाठी. तर थोडासा विचार केल्यानंतर मला सगळ्यांनी, घरातल्या सगळ्यांनी मला सपोर्ट केला. मग मी घरातल्यांनी, माझे चुलते असतील प्रकाश धुमाळ, माझे वडील असतील बळवंत धुमाळ, माझी आत्या असेल चित्रा शिंदे, ह्या तिघांनी मिळून मला व्यवसायाला मदत केली. 10,36,000 रुपये 2019 साली, ऑगस्ट 2019 साली त्यांनी एका आउटलेटला भरले. ते माझं पहिलं आउटलेट मानाजीनगर नरे येथे अनुराग एंटरप्राइजेस या नावाने आपण 4 ऑगस्ट 2019ला त्याचं ओपनिंग केलं. अच्छा, ओपनिंग केल्यानंतर नशीब पण असे साथ देतं की एवढे दिवस लग्नाचं काय चाललं नव्हतं. साधारण एक महिन्या 2 महिन्यातच मला स्थळ आलं. नशिबाने बायकोही पुण्यातलीच मिळाली. पुण्यातली मिळाल्यानंतर माझं लग्न ठरलं. पहिला धंद्याचा सुरुवात म्हणजे की असंच टाईमपासवर, कारण लाडातून वाढलो होतो. नवीन पैसा रोजचा हातात यायला लागला ताजा ताजा. सुरुवातीचा धंदा माझा साधारण 3 ते 4 हजार, ह्याच्यावर धंदाच नव्हता, कारण मी हँडओव्हर केलेला आउटलेट होता, तो 4,000 धंदा फिक्स होता. मग तसं केल्यानंतर थोडंसं 4-5 महिने वेट केला. चाललं आहे म्हटलं, चाललं आहे, दिवाळीपर्यंत पैसा येतो आहे, आम्ही खर्च खर्च करतो आहे, घरी काय देतो आहे, इथं करतो आहे. पण ॲक्च्युली बिझनेस समजायलाच मला 6 महिने गेले. 6 महिने गेल्यानंतर मी फुल प्रेशरमध्ये, टेन्शनमध्ये की बिझनेस हा काय आहे हे समजायला 6 महिने गेले. पैसे तर खर्चून बसलो आहे, पैसे मागायचे कोणाला? मग शेवटी एक छोटंसं 50,000चं लोन काढलं त्या काळात. लोन काढल्यानंतर ते पहिले जे कंपनीचे काही देणं होतं ते पहिलं पैसे देऊन टाकले. त्यानंतर डिसेंबरमध्ये मला थोडासा माझं लग्न झालं. लग्नात ते एक 2 महिने, महिना दीड महिना गेला. गेल्यानंतर जानेवारीमध्ये मला होप्स वाढले बिझनेसकडून. हळूहळू बिझनेस वाढतो आहे, पण पहिल्याच मिठा घासाला आपण खडा म्हणतो, मिठाचा खडा तसा लागला आणि लॉकडाऊन लागला. लॉकडाऊन लागल्यानंतर लॉकिंग पिरियड आमचा ऊर्जाचा सकाळी 7 ते रात्री 11 असल्या कारणाने आम्हालाही छान वाटायला लागलं. चला, एकाच्या बंधनातून सुटलो, निवांत. त्यावेळी 2 तास फक्त शासनाने परमिशन दिली होती शॉप ओपन ठेवायला. 2 तासात आम्ही निवांत बसायचो. 2 तास निवांत बसलो, कारण रेंट वगैरे कंपनी देते, आम्हाला टेन्शन कुठल्याच गोष्टीचं नव्हतं. 11 नंतर आम्ही जेवायचो, निवांत झोपायचो, डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच. असे 2-3 दिवस गेल्यानंतर पहाटेचा अचानक एक दिवस उठलो, म्हणलं हे चाललं आहे काय? मिसेस जॉब करते, it's okay, पण ह्या 2-3 हजारात आपण घर कसं चालवणार, घरी काय देणार, बाकीच्या गोष्टी काय? मग माझा शॉपवरती नितीन म्हणून एक माझा पार्टनरच समजा, कारण पहिल्यापासून तो साथ देत आला आहे मला. तर तो आणि मी त्याला मी उठवलं, नितीन उठ, आपण करतो हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. कारण तो म्हटला, अरे काय करायचं आता, सगळीकडेच चालू आहे, तर आपणही निवांत राहू, सगळे निवांत आहेत, आपणही निवांत राहू. पण मला तो प्रश्न फार भेडसावत होता, कारण फ्युचर दिसत नव्हतं काय. कारण लग्न झाल्यावर जबाबदाऱ्या वाढतात, बायकोच्या पगारावर किती जगायचं हाही थोडासा एक क्वेश्चन येतो. त्यानंतर 2-3 दिवस जरा विचार केल्यानंतर आम्ही एक छोटीशी कल्पना, एक ट्रिक प्ले केली की चला आता उठूयात, आणि उठून आपण आता निघूयात. निघून करायचं काय, बाहेर बाहेर तर पडू शकत नव्हतो. मग आपण सर्व लोकांना जे काय आपले कस्टमर आहेत किंवा ज्या लोकांना आपल्यापर्यंत येता येत नाही त्या लोकांना आपण जो रेट आपल्याला येतो आहे त्या रेटमध्ये पहिला महिनाभर, महिना ते 2 महिने जो रेट येतो आहे एकही रुपया ना नफा ना तोटा, ह्या परिस्थितीत असतानासुद्धा आम्ही ना नफा ना तोटा ह्या तत्वावर साधारण 2 महिने प्रत्येक कस्टमरला प्रत्येक प्रोडक्ट घरी देत गेलो. बरं, याच्या उलटं बाकीचे दुकानदार कस्टमरला लुटत होते. 50 रुपयाची दूध पिशवी 60, 62, 65, म्हणजे प्रत्येक विषय हा डबल टिबलकडे नेला होता त्यांनी. त्याच पिरियडमध्ये आम्ही स्वतः ना नफा ना तोटा ह्या तत्वावर 1 ते 2 महिने सगळ्या कस्टमरला सेवा देत राहिलो आणि त्या कष्टाचं चीज लोकांनी मला 2 महिन्यानंतर द्यायला चालू केलं. म्हणजे नरेमध्ये एकमेव मी असा डेअरी व्यावसायिक होतो की जवळपास माझ्याकडं जर माझे फिक्स कस्टमर 100 असतील तर माझ्याकडं 800 ते 900 कस्टमर वाढले. आम्ही फोनवरून ऑर्डर घ्यायचो. माझा नितीनही दुसऱ्याच्या दारात जाऊन दूध टाकायला लाजायचा. शेवटी एक इगो असतो की आपण दुसऱ्या दारात कसं जाऊन दूध टाकायचं. मग मी स्वतः प्रत्येकाच्या दारात जाऊन पहाटे दूध टाकणं चालू केलं. मग नितीनला एक 6 महिन्यांनी थोडंसं वेगळं वाटायला लागलं. लॉकडाऊन तिथील होत गेलं. तो म्हणला आता मी चालू करतो. चालू करतो म्हटलं, म्हणलं ठीक आहे. मग त्याला थोडेसे पत्ते माहिती होते, पण आम्ही दोघंही जायचो. साधारण 8 दिवस आम्ही एकत्रित दूध टाकायला गेलो, बाकीचे प्रोडक्ट घरापर्यंत गेलो घेऊन आणि लोकांना विश्वास बसला. आजही लोकांनी माझी साथ कधीही सोडलेली नाही. आणि त्याच पिरियडमध्ये ऊर्जाने एक ट्रिक प्ले केली की सोसायटी कॅप्चर करून आम्ही सोसायटीतच गाड्या डायरेक्ट ऊर्जाच्या लावायला लागलो. मग मला मनुष्यबळ कमी पडत होतं, पण आम्ही दोघंही आमचं ऊर्जाचं दुकान डे नाईट चालवायला लागलो. दिवसा मी साधारण 2 वाजेपर्यंत सोसायटीमध्ये गाड्या लावायचो, नितीन कस्टमर करायचा. 2 नंतर मी डिलेवऱ्या करायचो, नितीन शॉप सांभाळायचा. असं करत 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 आजपर्यंत आपण ऊर्जाचे 2 आउटलेट, परत काही पार्टनरशिपमध्ये 2-3 व्यवसाय, गोकुळ चितळेची साधारण 20,000 लिटरपर्यंत लाईन पोचवली की जी की बऱ्याच स्वीटमार्ट आणि शॉप आउटलेटला जाते. त्यानंतर आपण अडचणी ह्या व्यवसायात भरपूर आल्या. म्हणजे पोलिसांचा त्रास सुरुवातीला, शेवटी त्यांनाही त्यांचं कर्तव्य करावंच लागतं. पण पोलीस मित्रांनी त्यांच्या टीममध्ये घुसून पोलीस मित्र झालो, त्याबरोबर व्यवसायाला चालना दिली. कारण आपण त्यामध्ये फायदा काय घेत नव्हतो, लोकांना फक्त सेवा द्यायचं काम करत होतो. कारण मला माहिती होतं की थोडंसं वाटत होतं की आज जर आपण सेवा देतोय तर ती सेवा निश्चितच पुढे फळाला येईल आणि ती निश्चितच सेवा फळाला आलीच. आणि आमचे म्हणजे असं काय मला थोडासा त्रास जाणवला तर त्या काळामध्ये डॉक्टर पवार साहेब म्हणून आमचे एक मित्र, आम्ही लगेच फोन करायचो की डॉक्टर साहेब नुसता खोकला येतो की डॉक्टर साहेब पटकन एक गोळी द्यायचे. त्याच्यावर आम्ही कवर होऊन जायचो. पण आम्ही थांबलो नाही त्या पिरियडमध्ये. आणि इवन कोविडच्या काळात आम्ही कुणीही आजारी पडलो नाही, याचं श्रेय डॉक्टर पवार साहेब यांनाच आहे, कारण त्यांनी आम्हाला थोडंसं बऱ्यापैकी कव्हरअप करून दिलं होतं, बॅकअप दिला होता. त्यानंतर थोडं थोडं करत ऊर्जालाही आमच्यावर विश्वास बसला आणि ऊर्जा म्हणजे माझं घर असंच झालं होतं. श्री प्रकाश कुतवळ शेठ हे ऊर्जाचे चेअरमन आहेत आणि रामशेठ कुतवळ हे MD आहेत. या दोघांनी विश्वास टाकून आमच्या आता ऊर्जाचे A class 19 आणि बाकी 128 आउटलेट आहेत बी क्लास, त्या सगळ्यांचा माल लॉकडाऊनमध्ये आपण एक्सपायर न होऊन देता अनुराग एंटरप्राइजेस नरे इथून कस्टमरला पूर्ण विकला. ती शिफ्टिंगची जबाबदारीही आमच्या टीमने बरीच पार पाडली आणि आज 2022-23ला साधारण ऊर्जाने सर्वोत्कृष्ट सेलर म्हणून आपल्याला पुरस्कारही दिला. त्यानंतर डिपार्टमेंटने वेळोवेळी सपोर्ट केला. डिपार्टमेंटही आपल्या म्हणजे पोलीस डिपार्टमेंट, शासकीय कुठलंही डिपार्टमेंट, त्यांनाही आपलं सहकार्य असतं, त्यांचंही आपल्याला सहकार्य असतं. आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आज व्यवसाय जो केला, व्यवसाय करणं तसं दुसऱ्याच्या गावातून सोपं नाही आहे, पण प्राथमिक गोष्टी इथल्या लोकल क्राऊड असेल किंवा कॉलेज क्राऊड असेल, याच्यावर सगळे जे जेन्युइन सुरुवातीचे जे धंदे असतात, म्हणजे आईस्क्रीम पार्लर असेल, डेअरी व्यवसाय असेल किंवा किराणा माल असेल, कॉलेज क्राऊड, यंग पिढी याच्यावर तुमचा धंदा बऱ्यापैकी अवलंबून असतो मित्रांनो. त्यामुळं कसं झालं की ह्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन आजपर्यंत आपण एवढे धंदे आपण चालू करू शकलो. ऊर्जामध्ये काम करत असताना मित्रांनो एक सांगतो की ऊर्जा हा बिझनेस म्हणजे MD आणि चेअरमन साहेब म्हणजे दोन्हीही बंधू हे बिझनेसच्या बाबतीत खूप सपोर्टिव्ह असतात. त्यांनी आतापर्यंत तरुण पिढीला एवढा सपोर्ट केला आहे, तरुण म्हणजे असं म्हणत नाही की तरुणच, बाकी सर्व पिढींना व्यवसायात उतरत असताना जर माणूस पडतोय तर त्यांना उभं करण्याचं काम ह्या दोन्ही बंधूंनी ऊर्जामार्फत केलेलं आहे. आणि कुठल्याही गोष्टीची अडचण आली आपल्या बापाबरोबरच ते उभे राहिले आहेत, हे निश्चितच त्या म्हणजे मी ही तर नोंदवू शकतो.